नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कथेत. एक 18 वर्षांची सुंदर मुलगी रात्री बसने एकटी प्रवास करत होती. अचानक तिची भेट एक 35 ते 36 वर्षांच्या पुरुषाशी झाली. दोघांमध्ये थोड्या वेळासाठी संभाषण झालं आणि त्याच दरम्यान ते चांगले मित्र बनले. थोड्या वेळानंतर त्या पुरुषाने त्या मुलीशी असं काही केलं जे ऐकून तुमचे होश उडतील. जोरदार वाऱ्यासोबत हलकी हलकी पाऊसही पडत होता. मीही दिल्लीच्या बसस्थानकावर माझ्या बसची वाट पाहत होतो. रात्रचे 10 वाजून गेले होते. बस आता काउंटरवर लागणार होती. मला तिकिटाची काही चिंता नव्हती, कारण मी तिकीट दिवसभरातच घेतलं होतं. तेवढ्यात एक 17 ते 18 वर्षांची सुंदर मुलगी माझ्याजवळ येऊन म्हणाली, ही मनालीला जाणारी बस कधी येणार? मी म्हणालो, थोड्याच वेळात येणार आहे. मग ती थोडं पुढे जाऊन एका बाकड्यावर बसली. काही मिनिटांतच बसही आली आणि मी माझ्या जागेवर बसलो. योगायोगाने ती मुलगी आपलं सीट नंबर तपासत माझ्या शेजारच्या जागेवर बसली. सुमारे 10 मिनिटांनंतर शांतता मोडत ती मुलगी म्हणाली, हॅलो सर, तुमच्याकडे सिम काढायची पिन आहे का? तिने आपल्या पिशवीतून एक फोन काढला. तिला त्यात नवीन सिम टाकायचं होतं, पण तिच्याकडे सिम काढायची पिन नव्हती. मी मान हलवली आणि माझ्या खिशातून पिन काढून तिला दिली. तिने यू म्हणालं आणि माझ्या हातातून पिन घेतली. मग थोड्या वेळानंतर सिम टाकून ती मला परत दिली. थोड्या वेळानंतर मी तिच्याकडे पाहिलं तेव्हा ती काहीशी अस्वस्थ दिसली. मी विचारलं, काही अडचण आहे का? ती म्हणाली, सिम चालत नाही. मी तिचा मोबाईल मागितला आणि पाहू लागलो. मग मी तिला म्हणालो, सिम अजून सक्रिय झालेली नाही, थोड्या वेळात होईल आणि सक्रिय झाल्यावर ID verification होईल. त्यानंतर तू हे वापरू शकतेस. तिने विचारलं, ID verification गरजेचं आहे का? मी म्हणालो, होय, आजकाल ID verification बंधनकारक केलं आहे. ज्याच्या नावावर सिम घेतलं आहे त्याचा पूर्ण पत्ता सांगावा लागतो. माझं बोलणं ऐकून ती मुलगी घाबरली. मग मी तिला धीर देत म्हणालो, यात काही काळजीचं नाही. ती आपले हात चोळत होती, जणू काही त्रासात आहे. मग मी तिला म्हणालो, तुला कुठे कॉल करायचं असेल तर माझा मोबाईल वापरू शकतेस. ती म्हणाली, आता मला बोलायचं नाही, पण ही सिम कोणाच्या नावावर घेतली आहे हे मला माहीत नाही. मी म्हणालो, एकदा सक्रिय होऊ दे, ज्याने घेतली असेल त्याच्याच नावावर होईल. मी त्या मुलीला विचारलं, तू मनालीत राहतेस का किंवा तिथे काही काम आहे का? ती म्हणाली, नाही, नाही, मनालीत काही काम नाही आणि माझं तिथे घरही नाही. मी पुन्हा विचारलं, मग तुला कुठे जायचं आहे? ती म्हणाली, मला मनालीहून दुसरी बस पकडायची आहे आणि मग कायमची मुक्त. मी म्हणालो, मुक्त? पण कोणत्या बंधनातून? मला पुन्हा उत्सुकता वाटली की ही मुलगी कोणत्या बंधनात होती. मी पुन्हा विचारलं, कोणत्या बंधनाबद्दल बोलते आहेस? मला काही समजलं नाही. ती म्हणाली, त्या बंधनात ज्यात प्रत्येक मुलगी असते. जिथे घरचे म्हणतात लग्न कर, जसं सांगतील तसं कर. मी घरातून पळून आले आहे. मला खूप आश्चर्य वाटलं की आजच्या पिढीला काय झालं आहे. मग मी हसत विचारलं, एकटी पळून जात आहेस? तुझ्यासोबत कोणी दिसत नाही. ती म्हणाली, एकटी नाही, कोणीतरी सोबत आहे. मी विचारलं, कोण? माझे प्रश्न संपतच नव्हते. मनालीहून एक बस बदलणार आहे, मग पुढच्या स्टेशनवर ते महाशय भेटतील आणि त्यानंतर आम्ही खूप दूर निघून जाऊ. मी हसत म्हणालो, अच्छा, तर हा प्रेमाचा मामला आहे. मी तिला सांगितलं, मीही प्रेमविवाह केला आहे. हे ऐकून ती खूप खुश झाली आणि म्हणाली, तुमची प्रेमकथा सांगा ना. ती माझ्याशी बोलण्यासाठी उत्सुक झाली. मी म्हणालो, माझी प्रेमकथा सांगेन, पण आधी तू सांग, तुझ्या घरी कोण कोण आहे? ती चतुरपणे म्हणाली, मी तुम्हाला का सांगू? माझ्या घरी कोणीही असू शकतं. म्हणजे मी तुझं नावही विचारू शकत नाही का? ती म्हणाली, काहीही नाव असू शकतं माझं. मीना, लीना, टीना, काहीही. ती खूप बोलकी मुलगी होती. थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर तिने आपल्या पिशवीतून एक टॉफी काढली आणि माझ्याकडे वाढवत म्हणाली, आज माझा वाढदिवस आहे. मी तिच्या हातातून टॉफी घेतली आणि अभिनंदन केलं. टॉफी तोंडात टाकत विचारलं, किती वर्षांची झालीस? ती म्हणाली, आज मी 18ची झाले. 18 वर्ष म्हणजे पळून लग्न करण्याचं कायदेशीर वय झालं. माझ्या बोलण्यावर ती खळखळून हसली.
मग ती म्हणाली, माझं नाव कल्पना आहे आणि तुमचं नाव काय? मी म्हणालो, माझं नाव विजय आहे. काही वेळातच आम्ही चांगले मित्र बनलो. मी तिला सांगितलं, माझं वय 36 आहे, म्हणजे मी तुझ्यापेक्षा 18 वर्षांनी मोठा आहे. तिने चेष्टेने म्हणालं, तसं दिसत नाहीस. मग मी तिला विचारलं, तू घरातून पळून आलीस, तरी तुझ्या चेहऱ्यावर चिंतेचा लवलेशही नाही. इतकी बिनधास्त मुलगी मी पहिल्यांदा पाहिली. स्वतःच कौतुक ऐकून ती खूप खुश झाली आणि म्हणाली, माझ्या प्रियकराने मला आधीच समजावलं होतं की घरातून निघताना बिनधास्त राहायचं, घरच्यांबद्दल बिलकुल विचार करायचा नाही, मूड खराब करायचा नाही, फक्त माझ्याबद्दल आणि स्वतःबद्दलच विचार करायचा. आणि मी तेच करते. मी पुन्हा चेष्टेने म्हणालो, त्याने तुला माझ्यासारख्या अनोळखी प्रवाशांपासून दूर राहायला सांगितलं नाही का? ती हसत म्हणाली, नाही, कदाचित तो विसरला असेल. मी तिच्या प्रियकराचं कौतुक करत म्हणालो, तुझा प्रियकर खूप हुशार आहे. त्याने तुला एकटं घरातून कसं पाठवलं, नवीन सिम आणि मोबाईल दिला, बसस्थानकावरून बस न घेता बाहेरून बसायला सांगितलं जेणेकरून कोणी पकडू नये. खूपच हुशार माणूस आहे. तिने होकार दिला आणि म्हणाली, खूपच हुशार आहे. मग ती म्हणाली, माझ्याबद्दल तर तुम्हाला सगळं कळलं, तुमच्याबद्दल सांगणार नाही का? मी तिला सांगितलं, माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली आहेत. मुलगी 8 वर्षांची आहे आणि मुलगा 5 वर्षांचा आहे. मी माझा फोन तिच्याकडे वाढवत म्हणालो, हे पहा त्यांचे फोटो. फोटो पाहून ती म्हणाली, खूप गोड आहेत. मी तिला सांगितलं, ही मुलगी जन्मली तेव्हा मी दुबईत होतो. तिथे माझी चांगली नोकरी होती आणि पगारही खूप चांगला होता. पण काही महिन्यांनंतर मी ती नोकरी सोडली आणि माझ्या शहरातच काम करू लागलो. तिने विचारलं, नोकरी का सोडली? मी म्हणालो, मुलाला पहिल्यांदा उचललं तेव्हा असं वाटलं की माझं जग माझ्या हातात आहे. एका महिन्याच्या सुट्टीवर घरी आलो होतो. परत जायची वेळ आली तेव्हा परत जाऊ शकलो नाही. इकडे मुलाचं बालपण खर्च होत होतं, तिकडे मी सगळं जग कमावलं तरी तोटा ठरला असता. ती म्हणाली, बायको आणि मुलांना सोबत घेऊन जाऊ शकत नव्हता का? मी म्हणालो, त्यावेळी ते शक्य नव्हतं. मला दोनपैकी एक निवडायचं होतं, आलिशान राहणीमानासह नोकरी की कुटुंब. मी माझं कुटुंब निवडलं. मला माझ्या मुलांना माझ्यासमोर मोठं होताना पाहायचं होतं. ती म्हणाली, खूप प्रभावी आहे. मी हसून खिडकीकडे पाहू लागलो. तिने विचारलं, तुम्ही प्रेमविवाह केला होता ना?
मग तुम्ही पळून कुठे गेला होतात? तिच्या प्रत्येक प्रश्नाने आणि बोलण्याने मला वाटत होतं की ही मुलगी अगदी निरागस आणि माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला सांगितलं, आम्ही पळून लग्न केलं नाही. मी पुढे सांगितलं, तिच्या वडिलांनी मला पहिल्याच भेटीत नाकारलं होतं. तिने पुन्हा विचारलं, त्यांनी तुम्हाला का नाकारलं? मी म्हणालो, नाकारण्याचं कोणतंही कारण असू शकतं, माझी जात, माझं कुटुंब, कदाचित माझं काम. तिने मान डोलावली आणि पुढे विचारलं, मग तुम्ही काय केलं? मी म्हणालो, काही नाही. माझ्या बायकोने मला म्हणालं होतं की पळून जाऊया, पण मी नकार दिला. ती 2 दिवस सतत आग्रह करत राहिली, पण मी नकारच दिला. मी तिला समजावलं की पळून जाणाऱ्या जोडप्यात मुलाची प्रतिष्ठा फारशी बिघडत नाही, पण मुलीच्या संपूर्ण कुटुंबाची इज्जत मातीमोल होते. पळून जाणारा मुलगा आपल्या मित्रांमध्ये हिरो बनतो, पण त्याउलट प्रियकरासोबत पळून जाणारी मुलगी कुलटा ठरते. मोहल्ल्यातले मुलं तिला चालू म्हणतात आणि अनेक वाईट शब्द वापरतात. पळून जाणारी मुलगी पुढे 70 वर्षांची झाली तरी तिच्या तरुणपणी केलेल्या त्या कृत्याचा डाग तिच्या कपाळावर राहतो, कधीच मिटत नाही. मला माहीत आहे की मुलगा आणि मुलगी यांना मोजण्याचा हा दुहेरी मापदंड चुकीचा आहे, पण आपल्या समाजाचा दृष्टिकोन असाच आहे. ती आपला खालचा ओठ दाताखाली दाबू लागली. तिने पाण्याच्या बाटलीचं झाकण उघडलं आणि एक घोट पाणी प्यायलं. मी म्हणालो, मी तिला पळवून नेलं असतं तर कदाचित तिची आई अनेक दिवस पाणीही प्यायली नसती. म्हणून मला धाडस झालं नाही असं काही करायचं. ती काही क्षण खूप विचारात पडली, पण तरीही माझ्याबद्दल अजून जाणून घ्यायचं होतं. ती म्हणाली, मग तुमचं लग्न कसं झालं? मी सांगितलं, संजनाची सगाई दुसरीकडे ठरली होती. हळूहळू सगळं सामान्य झालं होतं. संजना आणि तिच्या मंगेतरची फोनवर बोलणंही सुरू झालं होतं. पण जसजशी लग्न जवळ येऊ लागलं, तसतशी संजनाच्या सासरच्यांची मागणी वाढू लागली. तिने विचारलं, मागणी म्हणजे? मी म्हणालो, मागणीचा एक अर्थ असतो हुंड्याची मागणी. कुटुंबातल्या सगळ्यांना सोन्याच्या अंगठ्या हव्या होत्या, सासू आणि नंदेसाठी सोन्याचे हार आणि वराला आलिशान गाडी आणि फ्लॅट हवा होता. म्हणून मी ती सगाई मोडली. माझ्यासाठी नव्हे, तर अशा लोभी लोकांसोबत संजना कधीच सुखी राहिली नसती. काही दिवसांनंतर संजनाचे घरचे माझ्यासोबत तिचं लग्न करायला तयार झाले. हे सगळं नशिबाच खेळ होतं. ती म्हणाली, चांगलं झालं तुम्ही भेटलात, नाहीतर ती चुकीच्या लोकात अडकली असती. मी म्हणालो, आईवडिलांचा निर्णय नेहमीच बरोबर असतो असं नाही आणि प्रेमी जोडप्याची पसंतही नेहमी बरोबर असेल असं नाही.
दोघांपैकी कोणीही चूक किंवा बरोबर असू शकतं. विचार करायची गोष्ट ही आहे की कोण जास्त निष्ठावान आहे. आईवडील आपल्या मुलांना कधीच फसवत नाहीत, पण प्रियकर किंवा प्रेयसीची कोणतीही हमी नसते. पुढे जाऊन ते बदलूही शकतात. तिने पुन्हा एक घोट पाणी प्यायलं. मी म्हणालो, निर्णय असा असावा ज्यात मुलं आणि आईवडील दोघांचीही संमती असेल. वाईट वाटू नकोस, पण मी म्हणेन की तुझा निर्णय फक्त तुम्हा दोघांचा आहे, त्यात तुझे आईवडील सामील नाहीत आणि तुला प्रेमाचा खरा अर्थही माहीत नाही. तिने लगेच विचारलं, प्रेमाचा खरा अर्थ काय आहे? मी म्हणालो, तू प्रेमात आहेस म्हणून सगळं सोडून निघून आलीस, हेच प्रेम आहे. तू मेंदूवर जोर दिला नाहीस, हेच प्रेम आहे. फायदा तोटा विचारला नाहीस, हेच प्रेम आहे. तुझा मेंदू दुनियादारीच्या फितुरापासून मोकळा होता, त्या मोकळ्या जागेत प्रेमाचा फितूर भरला गेला. वाईट वाटू नकोस, ज्याच्यासोबत तू पळतेयस त्याला तुझ्यावर प्रेम नाही. तुझ्या आईवडिलांना तुझी किती काळजी असेल याचा विचार करून पहा. पण तुझ्या प्रियकराला तुझी कोणतीही काळजी नाही. तू एकटी रात्री प्रवास करतेयस हे माहीत असूनही तो तुझ्यासोबत नाही. याचा अर्थ काय होतो? त्याला तुझी काळजी नाही, त्याला तुझ्यापेक्षा तुझ्या शरीरावर प्रेम आहे. असं नसतं तर त्याने तुला रात्री इतक्या लांब यायला सांगितलं नसतं. एक प्रेमी असा होता जो प्रेमात वेडा झाला, लोक त्याला दगड मारायचे, त्याच प्रेमात त्याची ओळखही मिटली. आज जग त्याला मजनू म्हणून ओळखतं. प्रेमात कोणी फकीर झाला, कोणी जोगी झाला, कोणी माझीने डोंगर फोडून रस्ता काढला. हुशारीने शरीर मिळवणं हे प्रेम नाही. प्रेम म्हणजे समर्पण, ज्यात माणूस आधी स्वतःचं समर्पण करतो, जसं तू केलंस. पण तुझ्या प्रेमात लालचाची भेसळ झाली आहे. ती मुलगी अचानक शांत झाली. तिची खळखळ हसणं एकदम शांततेत बदललं. मला वाटलं की मी कदाचित जास्तच बोललो. तरीही मी पुढे बोलत राहिलो. मी म्हणालो, प्रेम तर तुझे आईवडील करतात. काही दिवसांनंतर त्यांचं वजन अर्ध होईल, तुझी आई अनेक दिवस जेवणार नाही. पण तुझ्या प्रियकराला आजमावून पाहिलं असतंस तर त्याच्या तब्येतीवर किंवा मेंदूवर काही फरक पडला नसता. तो हुशार आहे, स्वतःसाठी चांगलं पाहतो. आजकाल गल्लीतला प्रत्येक तिसरा आवारा मुलगा प्रेमात पडतो. ते प्रेम नाही, ते सिनेमासारखं काहीतरी आहे. तिच्या चेहऱ्याचा रंग बदलला, तिचा मेंदू भूतकाळात फिरायला निघाला.
मी माझ्या फोनवर कॉल करायला लागलो, पण माझी नजर तिच्यावरच होती. थोड्याच वेळात मनाली आलं. तिच्या मोबाईलवर मेसेज टोन वाजली. तिने पाहिलं, सिम सक्रिय झाली होती. तिने शांतपणे पिशवीतून पुढचं तिकीट काढलं आणि फाडलं. मग ती मला म्हणाली, मला एक कॉल करायचा आहे. मी तिला माझा मोबाईल दिला. तिने नंबर डायल केला आणि म्हणाली, सॉरी बाबा, आणि रडायला लागली. समोरून तिचे वडीलही तिला सावरायचा प्रयत्न करत होते. ती म्हणाली, बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी घरी परत येते. दोन्ही बाजूंनी भावनांचा पूर उसळला होता. बसमधून उतरल्यावर तिने पुन्हा पिन मागितली. मोबाईलमधून सिम काढून तोडली आणि म्हणाली, माझे डोळे उघडल्याबद्दल धन्यवाद, भैया. असं म्हणून ती माझ्या डोळ्यांतून अदृश्य झाली. देशाच्या सर्व मुलींना समर्पित. माझा दावा आहे की आईवडिलांपेक्षा जास्त तुला या जगात कोणीही प्रेम करू शकत नाही. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा नव्या कथेत भेटूया.